नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, खूप प्रचंड भयानक आजचा हा एपिसोड होता. कारण आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की कलाची तब्येतसुद्धा खूप खालावलेली आहे आणि ती जीवन मरणाचा प्रश्न आहे. हॉस्पिटलमध्ये कलाला ॲडमिट केलेलं आहे. इकडे आबा हे पळसंब्याला गेलेले आहेत, कारण चांदेकर फॅमिलीला लागलेला जो शाप आहे त्याचं निवारण करण्यासाठी आबा कोणालाही न सांगता पहाटेच गेलेले असतात. इकडे स्वप्नामध्ये येऊन आबा अद्वैतला आवाज देतात, उठ, जागा हो. आणि त्यामुळे अद्वैत घाईघाईने आबांच्या रूममध्ये येऊन पाहतो, परंतु तिथे आबा नसतात. आता अद्वैत मोठ्याने ओरडल्यामुळे घरातले सगळेजण काय झालं आहे हे पाहण्यासाठी तिथे येतात. रजनी, सरोज, रोहिणी हे सर्व तिथे आलेले असतात. अद्वैत म्हणतो, आबा इथे नाही आहेत, आत्ता साडेपाच वाजलेले आहेत, इतक्या पहाटे आबा कुठे गेले? तेव्हा रजनी म्हणते, आबा व्यायाम करायला तर एवढ्या लवकर जात नाहीत. तेव्हा आता आपल्याला असं दिसते की सरोजसुद्धा तिथे आलेली असते. अद्वैत सांगतो की मला असं स्वप्न पडलं होतं भयानक. आता रजनी खूप इमोशनल झालेली असते, रडू लागते आणि सरोजला विचारते, आबा कोणालाही न सांगता पळसंब्याला कसे काय गेले? सरोज तिथे आल्यानंतर सांगते की आबा पळसंब्याला गेलेले आहेत. तेव्हा रजनी खूप रडू लागते. अद्वैत म्हणतो, आता मला सुद्धा आबांच्या पाठीमागे जायला हवं आहे. अद्वैतने निर्णय घेतलेला असतो की आत्ताच्या आत्ता या क्षणी मला सुद्धा आबांच्या पाठीमागे जावं लागेल. सरोज सरोज म्हणते, अरे सोहमला तरी घेऊन जा. रजनी म्हणते, तो शुद्धीत नाही आहे, म्हणजे त्याने खूप ड्रिंक केलेलं आहे आणि अशा अवस्थेत त्याला नेणं बरोबर नाही आहे. त्यामुळे अद्वैत एकटाच आबांच्या पाठीमागे जाण्याचा निर्णय घेऊन तो तयार होऊन खाली आलेला असतो. इकडे आपण पाहत आहोत की रजनी सरोजला जीवाच्या आकांताने रडू रडू विचारत आहे, म्हणजे असं काय झालं की आबा तिकडे गेलेले आहेत. आता घराण्याला लागलेल्या शापाचं निवारण करण्यासाठी आणि जोगतिनीने दिलेला जो नारळ आहे तो फोडण्यासाठी देवी आईच्या आराधनासाठी आबा कोणालाही न सांगता पळसंब्याला गेलेले असतात. आता अद्वैत गेल्यानंतर सगळेजण दार लावून घेतात आणि रोहिणीने हा जो जोगतिनीने दिलेला नारळ असतो तो तिने बदल करून एका गार्डनमध्ये ठेवलेला असतो. तो नारळ ती शोधू लागते. ॲक्च्युली तिने जो ठेवलेला असतो तो नारळ आबांच्या हाती लागलेला असतो आणि ती तिथे तिचा प्लॅन फेल ठरलेला असतो. आता रोहिणीसुद्धा अद्वैतच्या मागे या नारळासाठी निघालेली असते आणि ती तिच्या सुनेला म्हणजे नैनाला फोन करते. तर नैना म्हणते, काय तुम्ही पळून चाललायत? तेव्हा रोहिणी तिला म्हणते, अगं जागे हो, नाहीतर तू आजच असंच तुझं भविष्य झोपण्यात जाईल. तेव्हा आता ती कुठे शुद्धीवर येते आणि ती सांगते, हे बघ, मी इकडे पसंब्याला चाललेले आहे, परंतु घरामध्ये कलाची तब्येत अजूनच बिघडेल असं काहीतरी तू कर. म्हणजे आता बघ घरामध्ये सरोज मामी पण नाही आहेत. आणि रोहिणी तिच्या रजनी तिच्या रूममध्ये आहे, तर बाकी सोहम हा मध्यावस्थेमध्ये आहे, त्यामुळे तुला कोणी पकडणार नाही. इझिली तू कलाच्या असं काही कर की तिची तब्येत आणखी बिघडेल आणि ती स उठणार उठणारच नाही, असं काहीतरी कर, असं त्यांचं प्लॅनिंग ठरलेलं असतं. इकडे सरोज ही अद्वैत गेल्यानंतर तिच्या बेडरूममध्ये येऊन बसलेली असते. विचार करत असते की चांदेकर घराण्यामध्ये एकामागून एक असे सर्व प्रॉब्लेम काय येत आहेत, ह्या गोष्टींचा विचार ती करू लागलेली असते. आणि इतक्यात ती खाली येऊ लागते. पाहते तर काय, रोहिणीसुद्धा आता आबांच्या मागे गेलेली असते. आबा आता पसंब्याला पोचलेले असतात. देवी आईच्या मंदिरामध्ये ते एक एक पाऊल पुढे टाकत असतात. इकडे आपण असं पाहत आहोत की सरोज ही आता खाली आल्यानंतर रजनी जीवाच्या आकांताने सरोजला विचारू लागते, असं कसं झालं म्हणजे आबा अचानकपणे गेले, आपल्या घरावरती कोणता अजून संकट तर येणार नाही ना? अशी सोहमची सुद्धा आता अशी अवस्था झालेली आहे, कसं होईल हा विचार करून रजनी सरोजसोबत रडू लागते. इकडे आपण पाहत आहोत की ड्रायव्हरला सांगून रोहिणी अद्वैतच्या गाडीच्या पाठीमागे गेलेली असते, कारण तिने लपवलेला जो नारळ असतो तो चुकून आबांनी नेलेला असतो आणि तिचा प्लॅन फेल ठरलेला असतो. इकडे अद्वैतला खूप टेन्शन आलेलं असतं, आता कसं होणार, आबांपर्यंत तरी वेळेत पोचावं लागेल. आता पसंब्याचा असा बोर्ड तिथे असतो आणि आबा चालत चालत तिथून निघालेले असतात. दुसरीकडे आपण पाहत आहोत की काजल आणि सोहम या दोघांना एकमेकांना मिठी मारताना घरातल्या सर्वांनी पाहिल्यामुळे आता संगीताने तिच्या जोरदार कानाखाली ठेवून दिलेले असतात आणि बिचारी काजल ही चूक नसताना तिला घरामध्ये कोणीही बोलत नसतं. ती संगीतासोबत बोलण्याचा प्रयत्न करते, अगं आई बोल ना माझ्याशी, परंतु संगीता तिला ओरडून चिडून बोलते, एकतर तुझ्या त्या नैनामुळे माझ्या कलाला किती त्रास होते, आता तुझ्यामुळे सुद्धा तिला त्रास झालेला मी सहन करणार नाही. कारण सोहम हा चांदेकर फॅमिलीतलाच मुलगा असतो, त्यामुळे संगीता आता खूप चिडलेली असते आणि तिला ताकीद देते, वॉर्निंग देते की लक्षात ठेव, तुझ्यामुळे जर माझ्या कलाला अजून काही त्रास झाला तर लक्षात ठेव, असं तिने वॉर्निंग दिलेली असते. आता आबा बरोबर पसंब्याच्या देवी आईच्या मंदिरामध्ये पोचलेले असतात. त्यांच्या हातामध्ये तो नारळ आणि काळा धागा नारळाला बांधून जोगतिणीने दिलेला असतो. तो घेऊन ते तिथपर्यंत येतात आणि तो नारळ आता आबा एक छोटासा खड्डा करून तिथे पुरू लागलेले असतात. आबांच्या मागे अद्वैतसुद्धा तिथे आलेला असतो. अद्वैत हा आबांच्या काळजीने त्याच्या पाठी त्यांच्या पाठीमागे येतो. तर आबा इथे पोचल्याबरोबर जोगतिणीने जो विधी सांगितलेला आहे की जो शाप आहे त्याची दाहकता कमी होईल, हा नारळ तुम्ही पुरून टाका, त्या पद्धतीने आबा हातानेच खड्डा खणतात. तेव्हा तिथे ती जोगतीन येऊ लागते आणि जोगतीन आबांच्या समोर येऊन उभे राहते आणि म्हणते, या शापाने या नारळ जो पुरला आहे त्याने दाहकता थोडीफार कमी होईल, परंतु शापाने डोकं वर काढलेलं आहे, आता कोणी बी वाचणार नाही, संकट अजूनच गड धावणार आहे या घरावरचं. सर्व काही अद्वैत तिथून ऐकत असतो. आबा आता त्या जुगतीनीकडे पाहतात आणि जुगतीनसुद्धा आबांना म्हणू लागलेले असते की तुझ्या घराला लागण्याला जो शाप आहे त्या शापाने डोकं वर काढलेलं आहे. आता खूप मोठं संकट येणार आहे. याची दाहकता या नारळामुळे थोडीफार कमी होईल, परंतु असं समजू नको की या नारळ पुरल्याने तुझं अख्ख्या घरावरचं संकट टळेल. आबा म्हणतात, हा शाप माझ्यामुळे लागलेला आहे ना, मग मीच माझा जीव देतो, म्हणजे या शापाची दाहकता माझ्या घरातील कोणत्याच व्यक्तीला लागणार नाही. आता हे सर्व बोलणं अद्वैतने तिथे पाठीमागे उभे राहून ऐकलेलं असतं. अद्वैतच्या डोळ्यामध्ये खूप सारं पाणी असतं की आबा जीव देण्याची भाषा करू लागले. जोगतीन म्हणते, तुला इथून पुढे खूप सावध राहावं लागेल, शापाने डोकं वर काढलेलं आहे, आता याची दाहकता अधिकच तीव्र प्रमाणात होणार आहे. आबाही रडत असतात. त्यांनी तो नारळ जुगतिनीला बोलत बोलत तिथे पुरलेला असतो. आबांच्या जवळ अद्वैत तिथे येतो आणि अद्वैत आबांना म्हणतो, हे काय आबा म्हणताय तुम्ही, असं काही होणार नाही आहे. आणि येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळते, अद्वैत आणि आबा तिकडे असतात तर इकडे कलाची तब्येत खूप खालावलेली असते. तिचा अक्षरशः जीवन मरणाचा प्रश्न असतो. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर संगीता खूप रडू लागलेली असते आणि डॉक्टर सर्वांच्या समोर येऊन म्हणतात, आम्ही आत्ताच काही सांगू शकत नाही, परंतु त्यांचा जीव आता धोक्यात आहे, त्या डेंजरमध्ये आहेत. त्या असा त्यांनी म्हटल्याबरोबर सोहम लगेच अद्वैतला फोन करतो. लाऊडस्पीकर केलेला असतो आणि सोहम अद्वैतला ॲज it is सांगतो, डॉक्टर म्हणाले की कलावहिनीची तब्येत खूप खराब आहे, तिचं जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यांचे प्राण वाचतील याची गॅरंटी आम्ही तुम्हाला देऊ शकणार नाही असं डॉक्टर म्हणाले. हे ऐकल्यानंतर आबाला खूपच जास्त टेन्शन येतं. तर चांदेकर फॅमिली या शापामधून आता कशी वाचणार आहे आणि याची दाहकता सोहम अद्वैत यांच्या संसारावरती लागलेली आहे. तर येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपण पाहणार आहोत की यामधून अद्वैत आणि चांदेकर फॅमिली सही सलामत कसे सुटणार आहेत. प्रश्न सोहम आणि काजल यांचा सुद्धा आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलवरती वेळोवेळी अपडेट येणारच आहेत. आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा प्रेक्षकांनो.